जिल्ह्यातील बायोमेडिकल वेस्टमुळे पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचे आयुष्य धोक्यात आले आहे. शेकडो टन कचरा भोगाव कचरा डेपोत सडत आहे. सोलापूरचा कचरा पुणे व कोल्हापुरात जात असल्याचे दिसून येत आहे. जानेवारी महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या नोटिसीमध्ये शेकडो टन हॉस्पिटलचा घातक कचरा महानगरपालिकेच्या भोगाव येथील बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट प्लांटमध्ये सडत असल्याचे निष्पन्न झाले आहे. 5 जानेवारी रोजी हा प्लांट आहे त्या परिस्थितीत नवीन मक्तेदार SS services यांना महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी ताब्यात दिला होता. दररोज सोलापूर जिल्ह्यातून जमा झालेला कचरा त्याच दिवशी त्या प्लांटमध्ये जाळण्यात यावा असा नियम आहे, परंतु आज या कचऱ्याचे ढीग संपूर्ण प्लांटभर अस्ताव्यस्त पडलेले दिसत आहेत. हॉस्पिटलकडून कचऱ्याचे वर्गीकरण करून लाल, पिवळ्या, निळ्या अशा पिशव्यांमध्ये हा कचरा संकलित केला जातो, परंतु या प्लांटमध्ये सर्वच कचरा एकत्रित फेकण्यात आलेला आहे. या प्लांटमध्ये घुसून या कचऱ्याच्या बॅगा कुत्री सर्वत्र पसरवत आहेत. सोलापुरात साठलेला हा कचरा आधीचे मक्तेदार बायोक्लीन सिस्टम्स यांनी पुणे येथे अवैधपणे नेऊन दुसऱ्या कंपनीत दिलेला आहे. SS services या कंपनीने कोल्हापूर येथे नेऊन तो कचरा जाळला आहे. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांनी SS services यांच्यावर कारवाई केली आहे. SS सर्व्हिसेसवर कोल्हापूरमध्ये चुकीच्या वर्तनासाठी पूर्वी कारवाई झालेली असताना सुद्धा सोलापूरमध्ये त्यांना आज मक्ता देण्याचे सोपस्कार महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी केले आहेत. 27 फेब्रुवारी रोजी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा सर्व कचरा SS services यांनी तात्काळ विल्हेवाट लावावा असे ठरलेले असताना तत्कालीन आरोग्य अधिकाऱ्यांनी पुन्हा सुधारित बैठकीचा वृत्तांत लिहून त्यात फेरफार करून हा कचरा आधीच्या बायोक्लीन कंपनीने विल्हेवाट लावावा असे सांगितले. SS services अथवा बायोक्लीन सिस्टम्स या दोघांनाही सोलापूर येथील कचरा अन्य ठिकाणी देण्याचे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे ना हरकत प्रमाणपत्र नसताना नियमबाह्य पद्धतीने त्यांनी हे कृत्य करून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणले आहे. याबाबत काही प्रसारमाध्यमांनी व प्रहार संघटनेने आवाज उठवला होता, परंतु याकडे सोलापूर महानगरपालिका व प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी सोयीस्कररित्या डोळेझाक केलेली आहे. याचा फायदा SS services यांना होताना दिसत आहे. SS सर्व्हिसेससाठी कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदारांच्या गाड्यांचे रंग बदलून RTOच्या नियमांचा भंग केल्याचे दिसत आहे. एकीकडे सोलापूर महानगरपालिका सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टरांवर SS सर्व्हिसेसकडे नोंदणी करून चौपट पैसे भरण्याची बळजबरी करत असताना याच मक्तेदारास संपूर्ण नियमबाह्य काम करण्यास हातभार लावत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणात मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचे स्वकृत दर्शनी निदर्शनास येत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.